सत्तावीस वर्षीय पत्नीनं पन्नास वर्षीय पतीला संपवलं, पंधरा दिवसापूर्वीच झालं होतं लग्न, आरोपी पत्नीला अटक. Sangli वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने तिच्या नवऱ्याचे प्राण यमाकडून परत आणले होते अशी आख्यायिका आहे. म्हणून सुवासिनी महिला पतीच्या प्राणाचं रक्षण व्हावं आणि आपल्या पतीला सत्यवानाप्रमाणे दीर्घायुष्य लाभावं यासाठी व्रत करतात. परंतु सांगलीच्या कुपवाडमध्ये वटपौर्णिमेच्या रात्री एका महिलेने आपल्या पतीच्या डोक्यात कुऱ्हाड घालून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. कुपवाडमध्ये वटपौर्णिमेच्या दिवशीच पत्नीने आपल्या पतीचा निर्घृण खून केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. अनिल तानाजी लोखंडे वय वर्ष पन्नास असं मृत पतीचं नाव आहे. कुपवाड शहरातल्या एकता नगर या ठिकाणी हा प्रकार घडला आहे. या प्रकरणी Kupwad M I D C पोलिसांनी पत्नी राधिका इंगळेला अटक केली. विशेष म्हणजे पंधरा दिवसापूर्वीच राधिकाचं अनिल लोखंडे याच्याशी लग्न झालं होतं. Kupwad M I D C पोलिसांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे कुपवाड शहरातल्या प्रकाशनगर येथील एकता कॉलनी या ठिकाणी राहणारे अनिल लोखंडे यांचा सतरा मे रोजी सातारा जिल्ह्यातल्या खटाव येथील राधिका इंगळे या तरुणीबरोबर विवाह झाला होता. दरम्यान लग्नाच्या अवघ्या पंधरा ते सोळा दिवसातच अनिल लोखंडे आणि राधिका यांच्यामध्ये वाद सुरू झाला होता. त्यांच्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं. त्यानंतर रात्रीच्या सुमारास झोपलेल्या अवस्थेतील अनिल लोखंडे यांच्या डोक्यात राधिकाने कुऱ्हाडीने घाव घालत अनिल लोखंडे यांना ठार मारलं आहे. घटनास्थळी रक्ताच्या थारोळ्यात अनिल लोखंडे पडलेल्या अवस्थेत आढळून आले. घटनास्थळी पंचनामा केला असता आपणच खून केल्याची कबुली राधिका लोखंडे हिने दिली आहे. त्यानुसार राधिका लोखंडेला अटक करण्यात आली आहे. अनिल लोखंडे यांचं हे दुसरं लग्न असून काही वर्षापूर्वी त्यांची पहिली पत्नी ही कॅन्सरने मयत झाली होती. त्यांच्या दोन्ही मुलांची देखील लग्न झाली आहेत. त्यामुळं एकटं असणाऱ्या अनिल लोखंडे यांनी आपल्या पुढील आयुष्यामध्ये सोबती असावा म्हणून लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार सतरा मे रोजी राधिका इंगळे या तरुणीशी विवाह झाला होता. अगदी लग्नाची हळद आणि पारंपरिक पद्धतीने हा लग्न सोहळा झाला होता. हल्ल्यानंतर तात्काळ महिलेला अटक करण्यात आली असून भारतीय दंडसंहितेच्या संबंधित कलमाखाली तिच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Sangli.